शहराची मुख्य बाजारपेठ असलेल्या सदर बाजाराला अतिक्रमणाचा विळखा पडलाय. त्यात दुकानदार रस्त्यावर दुकाने थाटून बसल्यानं हा रस्ता अरुंद झालाय. त्यामुळे वाहनधारकांना कसरत करत वाहने चालवावी लागतायत. इतकंच नव्हे तर पादचाऱ्यांचा जीव देखील टांगणीला लागलाय. येथील काही दुकानदारांचे नगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांशी साठे लोटे असल्यानं अतिक्रमणाकडे दुर्लक्ष होत असल्याची परिसरात चर्चा आहे. हातगाडीधारकांच्या अतिक्रमणाकडे नगरपालिकेचे दुर्लक्ष होताना दिसतंय. याबाबत अनेकदा कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी नगरपालिकेकडे केली आहे. मात्र या समस्येकडे जाणीवपूर्वक डोळेझाक केलं जात असल्याचा संशय निर्माण होतोय. रस्त्याच्या मधोमध उभ्या असलेल्या हातगाड्यांमुळे वाहनधारक त्रस्त आहे. त्याचबरोबर सर्वसामान्य नागरिकांना रस्त्यावरून चालताना कसरत करावी लागते अशी स्थिती झाली आहे. याबाबत मुख्य रस्त्यांवरील हातगाड्यांचं अतिक्रमण काढून दुचाकीसह इतर वाहने सुरळीत चालविता यावीत यासाठी रस्ता मोकळा करावा अशी मागणी केली जाते. शहरात चार पाच प्रमुख चौकांमध्ये व्यवसायासाठी मोठीच वर्दळ असते. याचा फायदा हातगाड्यांवरील व्यावसायिकांना होतो. या लहान व्यवसायांवर त्यांचा उदरनिर्वाह असल्यानं त्यांना व्यवसायाचं बंधन नाही, मात्र त्यासाठी पालिकेनं त्यांना स्वतंत्र जागा उपलब्ध करून द्यायला हवी. त्यामुळे इतर घटकांना त्याचा त्रास होणार नाही आणि शहरातील वाहतूक सुरळीत होईल. तसेच रस्त्यांवर स्वच्छता राखली जाईल. नगरपालिकेपासून तर विकास हायस्कूलपर्यंत भाजीपाला, फळ विक्रेते यांनी मर्यादा पालनाचे सर्व नियम मोडीत काढलेत. नगरपालिकेने मात्र याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करतात. त्यांच्या समोरच अवैध प्रवासी वाहतूक करणारे चालक रस्त्यावरच वाहने उभी करतात. याबाबत त्वरित कारवाई व्हावी अशी मागणी जनतेमधून जोर धरू लागली आहे. कायद्याचं बोला न्यूजसाठी प्रतिनिधी कैलास सोनवणे, शहादा.